या ठिकाणी आपण काकाचं भाषण या ठिकाणी ऐकत होता काकांनी सांगितले की देशात मेरिट माझं आलं आता कळ कर का की काकाच का त्याचं उत्तर हे होत कारण देश का। पातळीवर नांदेड पक्षाचे लोकप्रिय आमदार मोहनाना हंबोडे या ठिकाणी आपली भूमिका विषय करतील आदरणीय मोहनाना हंबळ सर्वप्रथम विमलेश्वराच्या चरणी नसमस्त होतो दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार वसंतराव चव्हाण साहेब या कार्यक्रमाचे अध्यक्ष बी आर कदम काका शिवसेनेचे संप्रमुख प्रमुख नेते बगनराव साहेब राष्ट्रवादीचे नेते सुनीलजी कदम सेनेचे नेते भुजबळ पाटील नांदेड जिल्हा दक्षिण ना अध्यक्ष अनुमदेकरणू खेडकर शहर अध्यक्ष सुभाष राठोळे काँग्रेसचे कार्याध्यक्ष राजेश गोवडे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष दत्ता कोकाटे मागे पेमेचे सदस्य बनवराव आलेगावकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माधव पावडे शिवसेना नेता वेग कुयर परिषदेचे माजी अध्यक्ष आनंदराव गुंडले या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिवसेना तालुका प्रमुख व सर्व पदाधिकारी तसेच राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व सर्व पदाधिकारी आणि ज्यांनी खंबीरपणे आपल्या पाठीमा उभे टाकले ते सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी आणि ह्या पंचकृष्ठीतून आलेले सर्व गावातील प्रमुख प्रमुख मंडळी आणि महिला मंडळ व सन्मानीय मंच आज या ठिकाणी मला असं दिसून आलं हा लिंबा सर्कल हे माझ्या फार पुराव ओळखीचा आहे कारण या भागाच्या त्यांनी मोटारी बनल्या सर्व एक, एक एक माझ्या मोठीचा एक एक नागरिक मोठीचा आहे आणि समोर नागरिक बसली म्हणजे विजयाची हे म्हणायला काय हरकत नाही कारण हे जे माणसे ज्या ठिकाणी बसलेले असतात त्या ठिकाणी त्या पक्षाचा शंभर टक्के विजय झाल्याशिवाय राहत नाही म्हणायला काय हरकत नाही आज मागील बघितलं असताना तुम्ही अडीच ते पाच वर्षापासून साडेचार वर्षापासून बघितलं दोन हजार एकोणीसशे निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सरकार बोलण्याकरता उद्धवजीनी प्रमुख आम्हाला मुख्यमंत्री बना असं म्हणले कारण त्यांचा अधिकार होता भाजप सरकार हे मागील बऱ्याच दिवसापासून बघितलं असताना महाराष्ट्रात नाही का शिवसेनेचा हात धरून वोटाला धरून या ठिकाणी राजकारण केलं भाजपनं त्यामुळे त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्हाला अडीच वर्ष मुख्यमंत्री करा पण हे भाजपनं ऐकलं नाही आणि त्यांना मुख्यमंत्री होऊ त्यांना मुख्यमंत्री करायचंच नव्हतं आता बिटा दोन तीन महिने चालला आपला महाविकास आघाडीचं सरकार झालं थोडं सांगतो म्हणजे एवढं का बिलम नाही तुम्हाला काम नाही एवढा हे झालं ते तुम्हाला आपल्याला समजायला पाहिजे थोडं पाठीमागे जातो जास्तीत जास्त पाच मिनिटात का तुम्हाला कारण वेळ झालेला आहे बरच आता जेवणाचा टाइम झालेला आहे त्या जी बघितलं असताना त्यांनी ऐकले नाही पण शरद पवार काँग्रेस सोनिया गांधीजी आणि उद्धवजी ठाकरे यांनी नाही का या ठिकाणी सरकार झालं सरकार एक वर्षाचं चांगलं झालं भाजपचे बाजूला पडला केंद्र सरकारनी मग त्यांची काही किंमत नव्हती अशा या ठिकाणी कार्यक्रम झाला पण ते करत असताना दोन तीन महिन्यात करोनाचा काळ आला करोनाच्या काळात म्हणजे महाविकास आघाडी एक चांगल्या प्रकारचं तुम्हाला मला वाचवण्याचं काम केलं इंजेक्शन असो गोळ्या औषध असो काटेज असो पलंग असो असे दवाखाने मोठमोठे जम्मू हॉस्पिटल या ठिकाणी खोलले आणि खोलल्यानंतर करोनाचा काळ निघून गेला त्यावेळेस भाजपने पुष्कळ टीका केल्या हे घरी बसतात घरी राहतात मी खरं सांगतोय त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं त्या सरकार तुम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागले आणि सगळ्या तुम्ही आमची सेवा केली आणि या माध्यमातून उद्धवजी ठाकरे हे पाचव्या नंबरचे मुख्यमंत्री झाले हे बोट चौथ्या का पाचव्या नंबरचे मुख्यमंत्री झाले हे भाजपच्या बोटात खतखत शिज शिजायला लागलं काय करायचं सरकार एवढं चांगलं चालले ते तर म्हणाले तीन पायाचं तीन पायाचं हे आठवण आहे पण हे तीन पायाचं आठवण होतं विमान होतं आणि चांगल्या प्रकारचं काम करत होतं पण ते काम करून त्याला शिजत होतं त्या सरकारला कसं काय करायचं ते कपटीपणाने कपटीपणाने या ठिकाणी बघितलं असताना महाविकास उद्धवजी ठाकरे यांचे का चाळीस आमदार बोलले चाळीस आमदार बोलल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या सरकारला माघार घ्यावं लागलं आणि त्या ठिकाणी वसवून उद्धवजी ठाकरेला घरी जाऊ लागलं ते संध्याकाळचा साडेसातचा काळ या ठिकाणी शिवसेनेकडनं आपल्या लक्षातलं न विसरायला पाहिजे हा परिसराला पाहिजे त्याच प्रकारनं तरी त्याचं म्हणणं लोक बघितलं सर्वे केला असताना महाविकास आघाडीचे सगळे आमदार येतात खासदार येतात असं चर्चा सुरू झाली परेशान होत मग आणि काय करू म्हणले आणि काय केलं म्हणल्यानंतर शरद पवारचे शरद पवार गटाचे त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी आमदार बोलले आमदार बोलल्यानंतर आमदार बोलले आणि शरद पवार एक कृषी मंत्री एक चांगलं योगदान दिलं शरद पवारने ते सुद्धा नाही का राष्ट्रवादीचं काँग्रेसचं सरकार माझं पुरापूर घर भरून टाकून दिलं ते बघितलं असताना तरी नाही का त्या ठिकाणी भाजपचा काही वर्ष चेन्न चालला गेला पण काँग्रेस त्या ठिकाणी चांगली होती पण त्याला देखून नाही नांदेड मध्ये एक नऊ खासदार नऊ आमदार आणि एक खासदार नाही काँग्रेस जाणार होता त्या ठिकाणी सुद्धा नाही का त्यांनी बोट घातलं आणि काँग्रेस सुद्धा ह्या ठिकाणी पाळल्या गेली पाळल्या गेली पाळल्या गेली आता ते बदल आपल्याला घ्यायचा नाही आहे महाविकास आघाडीच्या माग हे शरद पवार असू द्या उद्धवजी ठाकरे असू द्या या काँग्रेस पक्षात द्या यांच्याकडे उमेदवार होते म्हणून यांनी युती झाली महायुक्ती महाविकास आघाडी झाली नाही यांचा बदला घ्यायचा महाविकास आघाडी महाविकास आघाडी झालेली आहे बघितलं असताना केंद्रातला असू द्या यांनी काँग्रेस पक्षाने सुई बसून बसून विमान तयार करायचं काम केलं दवाखाने असत्या रेल्वे असत्या मोठमोठे रोड असू द्या सगळ्या कॉम्प्युटर असा शाळा द्या सगळं तयार केलं पण दोन हजार तेरा पासून केंद्र आणि महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं त्याने सरकारचं काम केलं आयता कारभार घेतला पण ज्यावेळेस आपलं सरकार होत त्यावेळेस आपली नाही काय साठ लाख कोटी आपल्याला कर्ज होत पण आज बघितलं असताना दोनशे दहा लाख कोटी खर्च झालेला आहे म्हणजे कुठला विकास नाही शेतकऱ्याला दोन हजार तेरा मध्ये चारशे रुपयाची बॅग होती चारशे चारशे रुपयाला चारशे रुपये चार हजार सोयाबीनचा भाव होता चार हजार आज मी बघितलं असताना दहा वर्षानंतर आज मी चार हजार सोयाबीनचा भाव आहे रोगरची बांडू शंभर रुपयाला होती आता सहाशे रुपयाला आहे खताचं थैल सोळा चारशे रुपयाला होतं आता सोळाशे रुपयाला आहे कोटेल तिथं वीज सुद्धा नाही मागं परमिशनी सांगितलं येत्या माझं सरकार आल्यानंतर येत्या सहा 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 महिन्यामध्ये मी वीज माफ करतो म्हणले होते मी नवीन आमदार म्हणून मला आपण चुकीच्या सरकारमध्ये आपण परिषद हा की काय असं वाटलं भाजप म्हणाले सहा महिन्यात मी परेशान झालं मला वाटलं मला वाटलं भाजपचं सरकार यावं काही असं वाटलं बघितला सहाने आज अडीच वर्ष झालं भाजपचं सरकार म्हणून कोणतीही वीज माफ केली नाही दिवसा सुद्धा लाईट देत होत काँग्रेस आपलं काँग्रेस सरकार ती आता रात्री द्यायचा टाइम लागलेला आहे भजम पाटलांनी सांगितलं जसं लोकांना नाही का ला रात्रीची लाईट ला विकास केला नाही महाराष्ट्रात धर्म बघितले असता छोटे मोठे तीन हजार दोनशे सदसष्ट धरण आज महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाने केले खरी महाराष्ट्राची दान मागितली असली तर काँग्रेस पक्षाने केली नाही या भाजप सरकारनं काही केलं नाही लोकांना नोकऱ्या सुद्धा मिळत नाही पंधरा हजार नोकऱ्या तो म्हणले पंधरा पंधरा लाख देतो म्हणजे खोटले पंधरा लाख रुपये त्याच्यानंतर नोटबंदी नोट नोटबंदी ओरिजिनल नोटापेक्षा काँग्रेस पक्षानं ओरिजनल नोटापेक्षा दुसऱ्याच नोटाने जास्तीच्या छापल्यात म्हणले नोट बंदी केली एक नुसता नोट जास्त निघाल नाही ठेवणार आहे येत्या सव्वीस तारखेला ज्याला त्यांच्या वर्गापासून त्यांच्या वर्गापासून समाजकारण लाभलेलं आहे त्यांच्या वर्गाने सुद्धा समाजाची सेवा केली आहे त्यांनी वसंतरावांनी सोळा वर्ष समाजसेवा केली एका वयाचं एक सार्क हो लोक